आज आपण पारंपरिक पद्धतीने तांदळाच्या शेवया, कशातल्या तर नारळाच्या दुधातल्या छान लागतात, त्या करून दाखवते तुम्हाला. हे बघा, ही जुनी पद्धत आहे, पारंपरिक पद्धत आहे. हे बघा, ह्या झाल्या तर दाखवल्या तुम्हाला. आता प्रमाण सांगते तुम्हाला कसं ते. हे बघा, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, हां, आणि एक वाटी त्याला पाणी घ्यायचं. हे मी पीठ ताटात ओतून घेतलं आहे आणि हे एक वाटी पाणी, ह्याप्रमाणे अगदी बरोबर आहे असं प्रमाण घ्यायचं. आणि थोडं मीठ टाकलं चवीसाठी. हे आता पाणी उकळून घ्यायचं, जेवढं पीठ तेवढं पाणी असं घ्यायचं. हे आता पाणी उकळलेलं पाणी आहे. आता हे ह्याच्यात ओतायचं थोडं थोडं आणि चमच्याने, गरम आहे ना ते, ते चमच्याने सगळं मिक्स करायचं हळूहळू. हे बघा, सारखं बरोबर तेवढं पाणी लागलं. आणि जरा आता कोमट झालं की मग आपलं पाण्याचा हात घ्यायचा आणि मळायचं. ही जुनी पद्धत पण ही छान पद्धत, खर्च पण नाही आणि भांडी पण जास्त खराब होत नाही. पाण्याचा हात घ्यायचा बघा, आता कोमट झालं ना, आणि आता मळायचं असं. खायला छानच लागतात. मी वरच्यावर करत असते, मला आवडतात. हां, सारखं असं मळून घेते. हे बघा, जेवढं मळावं ना तेवढं चांगल्या शेवया पडतात. हे बघा, छानपैकी मळून झालं आता आपलं. आता दोन त्याचे मी गोळे करते. हे बघा, आणि दाखवते. बघा, मऊ झाले ना. हे बघा, हे दोन गोळे झाले. आता शेवयाचा सोऱ्या घेतला आहे. हां, इडली पात्राला थोडं तेलाचं बोट लावलं असं सारखं. आणि आता शेवयाची बारीक चकती घेतली बघा, आणि त्याच्यात हे भरते आता पीठ. आणि कोण बारीक घेते, मी बारीक घेतली, कोण बारीक घेतं, कोण मोठी घेते, जशी शेवई पाहिजे तशी करायची. पण मला मला बारीक शेवया आवडतात. सारख्या पाडून घ्यायच्या, छान येतात ना. असे सगळं पाडून घेते. हे बघा, पीठ छान मळले ना आपण, त्याच्यामुळे शेवया चांगल्या पाडता येतात. हे बघा, अशा सगळ्या मी पाडून घेते आणि तुम्हाला दाखवते. कोणाकडे ना कदाचित इडली पात्र नसेल, मग काय करायचं, चाळण घ्यायची, पाणी ठेवायचं खाली, आपण मोदक उकडतो ना तसं उकडायचं. अशा शेवया सगळ्या इडली पात्रात पाडून घेते आणि एक प भांडं ठेवते इडलीचं आणि त्याच्यात एक ग्लासभर पाणी ओतते आणि त्याच्यात त्या सगळ्या शेवया दहा मिनटं वाफवून घेते. आणि इकडे ओलं खोबरं घेतलं आहे, त्याच्या मागचं काळं सगळं काढून घेतलं आहे. अर्धी वाटी पाणी ओतायचं ह्याच्यात आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. आपल्याला दूध काढायचं आहे, त्याचा रस काढायचा आहे नारळाचा. हे बघा, आणि गाळणीने गाळून घ्यायचं सारखं. हे वाटून घेतलं, खूप बारीक वाटले ना ते बघा. आता चमच्याने सारखं हलवून आता चोथ्या राहील थोडा, याच्यात अजून रस आहे त्याच्यात नारळाचा रस, त्याच्यामुळे काय करायचं पुन्हा थोडं मिक्सरला लावायचं पाणी ओतून. हे बघा एवढं झालं, एवढं काढलं आपण दूध, सफेद दूध निघाले छानपैकी. आणि एवढा चोथ्या राहिल्या. आता हे पुन्हा याच्यात थोडं पाणी ओतायचं बघा आणि पुन्हा एकदा मिक्सरला बारीक वा फिरवून घ्यायचं आणि पुन्हा गाळून घ्यायचं. आणि आता हे गाळलेलं जे चोथ्या राहील तो घ्यायचा आणि फेकून द्यायचा, त्याच्यात काहीच रस राहिलेला नाही. आपलं नारळाचं दूध काढून झालेलं आहे. हा चोथ्या आहे सगळा. बघा आता हे दूध काढलं, याच्यात वाटीवर गूळ टाकला, कोण गूळ टाकतं कोण साखर टाकतं, तर मी गूळ टाकला, विलायची पावडर टाकली आणि हे विरघळून घेते. जसं प्रत्येकाला गोड पाहिजे तसं करायचं, मला गोडच लागतं जास्त. हे बघा किती छान दूध झाले ना. शेवया पण आपल्या दहा मिनटं झाली वाफून थंड झाल्यात. हे बघा आता एक एक काढते बघा ताटात. हे बघा अलगद निघतात आणि किती छान दिसतात बघा ना, देखण्या दिसतात, नुसत्या सुंदर मऊसूद झाल्यात. आहेत की नाही सोप्या करायला. आता या सगळ्या ताटात काढून घेते बघा, दाखवते तुम्हाला. नारळाचं दूध नसेल ना तर काय करायचं, साधं दूध घ्यायचं, त्याच्यात साखर टाकायची आणि खायच्या. आता मस्त शेवया झाल्यात. आता कशा खायच्या ना त्या पण मी तुम्हाला दाखवते. एक वाटी घेतली, त्याच्यात नारळाचं दूध घेतलं, त्याच्यात शेवया टाकली आणि बघा चमचा घ्यायचा, चमचा शेवया घ्यायची मोडून आणि खायची, मस्तपैकी लागते, अगदी पोट भरून खायची. पोट भरेल पण मन भरणार नाही हां. अशी नारळाच्या दुधातली तांदळाची शेवई नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.